अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प सत्तेवर आल्यापासून त्यांनी धडाकेबाज निर्णयांचा सपाटाच लावलाय. त्यामुळे ते सातत्यानं आंतरराष्ट्रीय माध्यमांमध्ये चर्चेचा विषय ठरलेत. काही दिवसांपूर्वीच ट्रम्प यांनी टॅरिफ संदर्भात घेतलेल्या निर्णयाचे जगभरात पडसाद उमटले होते. अशातच आता ट्रम्प यांनी गुरुवारी 25 सप्टेंबरला नवीन टॅरिफची घोषणा केली आहे. याद्वारे आयात केलेल्या ब्रँडेड किंवा पेटंट असलेल्या औषधांवर 100% टॅरिफ लागू करण्याचं जाहीर केलंय. हा कर 1 ऑक्टोबरपासून लागू होणार आहे. ट्रम्प यांनी गुरुवारी ट्रूथ या सोशल मीडिया वेबसाईटवर पोस्ट करत या संदर्भात माहिती दिली. आता ट्रम्प यांच्या या घोषणेचा पुन्हा एकदा जागतिक बाजारपेठ आणि भारतावर मोठा परिणाम होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. याचं कारण म्हणजे अमेरिका ही भारताची सर्वात मोठी औषध निर्यात बाजारपेठ आहे. भारत हा अमेरिकेला मोठ्या प्रमाणात औषधं निर्यात करतो. अमेरिकेनं आधीच भारतीय निर्यातीवर 50% टॅरिफ लावलेला आहे. अशातच आता हा कर दुप्पट होणार आहे. त्यामुळे या निर्णयाचा भारताला चांगलाच फटका बसू शकतो असं बोललं जात आहे. ट्रम्प यांचा हा निर्णय नेमका आहे काय? भारतीय कंपन्यांवर त्याचा काय परिणाम होणार? निर्यातदारांवरील दबाव वाढणार का? जगभरातील फार्मा इंडस्ट्रीवर याचा काय परिणाम होणार? या सगळ्याविषयी सविस्तर माहिती घेऊया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि माझ्यासोबत आहेत व्हिडिओ जर्नलिस्ट रिद्धेश कदम. ट्रम्प यांनी आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म ट्रूथ सोशलवर जाहीर केलं की जोपर्यंत औषध कंपन्या त्यांच्या उत्पादनांच्या निर्मितीसाठी अमेरिकेत फॅक्टरी सुरू करत नाही, तोपर्यंत अमेरिका आयात केलेल्या कोणत्याही ब्रँडेड किंवा पेटंट असलेल्या औषधांवर 100% टॅरिफ लावणार आहे. 1 ऑक्टोबर 2025 पासून याची सुरुवात होईल. मात्र अमेरिकेत तयार होणाऱ्या औषधांना यातून सूट मिळेल. त्यांनी पुढे हेही स्पष्ट केलंय की त्यांनी कंपनी जर निर्मितीच्या प्रक्रियेत असेल, म्हणजेच ब्रेकिंग ग्राउंड किंवा अंडर कन्स्ट्रक्शन असेल, तरीही त्यांना टॅरिफमधून सवलत मिळू शकेल. ज्या विदेशी कंपन्या अमेरिकेत प्रवेश करून मॅन्युफॅक्चरिंग सुरू करतील, त्या सगळ्या कंपन्यांना या करातून सूट मिळेल. इतकेच नव्हे तर ट्रम्प यांनी अमेरिकेत येणाऱ्या हेवी ड्युटी ट्रक्सवर 25% आणि किचन कॅबिनेटवर 50% टॅरिफ लावण्याचाही निर्णय घेतलाय. आता हा निर्णय त्यांनी नेमका का घेतला, यामागे काय कारण आहे हेही समजून घेऊयात. बऱ्याच काळापासून ट्रम्प अमेरिकेच्या व्यापार धोरणाला अमेरिका फर्स्टच्या दिशेनं नेण्याचा सातत्यानं प्रयत्न करतायत. औषधांच्या किमती जास्त आहेत, त्यातून विदेशी कंपन्या अमेरिकेत नफा मिळवतायत. खरं तर भारत हा अमेरिकेसाठी औषधांचा सगळ्यात मोठा पुरवठादार आहे. एनडीटीव्हीनं Pharmaceuticals Export Promotion Council of India या संस्थेच्या आकडेवारीचा हवाला देत असं म्हटलंय की 2024-25 या आर्थिक वर्षात 27.9 अब्ज डॉलर्स एवढ्या किमतीच्या औषध उत्पादनांची निर्यात केली होती. यातील 31% म्हणजे 8.7 अब्ज डॉलर्सची निर्यात एकट्या अमेरिकेत करण्यात आली होती.
NDTVच्याच वृत्तानुसार अमेरिकेतील 45% अधिक जेनेरिक आणि 15% अधिक बायोसिमिलर औषधांचा पुरवठा हा एकटा भारत करतो. याचा अर्थ असा की भारतीय औषधांसाठी अमेरिका ही मोठी बाजारपेठ आहे. Doctor Reddy's, Lupin, Sun Pharma, Aurobindo Pharma यांसारख्या भारतातील औषध निर्मिती करणाऱ्या मोठ्या कंपन्या एकूण उत्पन्नाच्या 30 ते 50% उत्पन्न अमेरिकन बाजारपेठेतून मिळवतात. या भारतीय कंपन्या अमेरिकेत ब्रँडेड औषधं निर्यात करतात. व्यापार संशोधन संस्था ग्लोबल ट्रेड रिसर्च इनिशिएटिव्हच्या माहितीनुसार भारताचं सर्वात मोठं औद्योगिक निर्यात क्षेत्र म्हणजे औषध उद्योग आहे. भारत दरवर्षी अमेरिकेला सुमारे 12.7 अब्ज डॉलर्सची औषधं निर्यात करतो, पण त्यातील बहुतांश औषधं ही जेनेरिक ड्रग्ज आहेत. भारत अमेरिकेत ब्रँडेड औषधंही निर्यात करतो, पण ही निर्यात जेनेरिक औषधांच्या तुलनेत खूपच कमी आहे. अमेरिकेत विकल्या जाणाऱ्या जेनेरिक औषधांपैकी जवळपास निम्मी औषधं एकट्या भारतातून येतात. जेनेरिक औषधं ब्रँडेड औषधांची स्वस्त आवृत्ती असतात. त्यामुळेच आरोग्य सेवेच्या खर्चात अमेरिकेच्या कोट्यवधी डॉलर्सची बचत होते. IQVIA या सल्लागार फर्मच्या अभ्यासानुसार 2022 मध्ये भारतीय जेनेरिक औषधांमुळे 219 अब्ज डॉलर्सची बचत झाली होती. ट्रेड डील शिवाय जेनेरिक औषधं बनवणाऱ्या काही भारतीय कंपन्यांना डोनाल्ड ट्रम्प यांच्या टॅरिफमुळे बाजारातून बाहेर पडावं लागू शकतं. यामुळे अमेरिकेतील सध्या असलेली औषधांची कमतरता ही आणखी वाढू शकते. इंडियन फार्मास्युटिकल अलायन्सने असं म्हटलंय की भारतीय कंपन्यांवरील परिणाम हे मर्यादित असतील. हे टॅरिफ पेटंट किंवा ब्रँडेड औषधांना लागू होते, ते जेनेरिक औषधांना लागू होत नाही, असं या संघटनेचे सरचिटणीस सुदर्शन जैन म्हणालेत. ट्रम्प यांच्या या निर्णयाचा आता भारतातील जेनेरिक आणि विशेष औषधांवर काय परिणाम होणार हे येत्या दिवसातच कळेल. ट्रम्प यांनी लागू केलेल्या या नव्या टॅरिफविषयी तुमचं मत काय आहे ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maha MTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.